नमस्कार. राज्यात जर बघितलं तर जे आहे सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांना एक थोडा आशेचा किरण सध्या पाहायला मिळत आहे. एकंदरीत सोयाबीनच्या बाजारभावात मोठी नाही, मात्र 100 ते 200 रुपयांनी नक्कीच वाढ झालेली आहे. सध्या जर बघितलं तर जे बहुतांश बाजार समित्यांमध्ये जे आहे थोडी थोडी सुधारणा या ठिकाणी पाहायला मिळत आहे. खास करून जर बघितलं तर जे आहे छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर जर बघितलं तर जे आहे अमरावती, अकोला या भागामध्ये जर बघितलं तर हा बदल पाहायला मिळत आहे. या ठिकाणी बाजारभाव जे आहे ते जास्तीत जास्त 4500, 4600पर्यंत गेलेले आहे. मात्र सरासरी जो बाजारभाव सध्या जर बघितलं तर नाशिकमध्ये जे आहे कमीत कमी 4000 तर जास्तीत जास्त 4400 रुपये. यानंतर नगरमध्ये बघितलं तर कमीत कमी 3900 तर जास्तीत जास्त 4440 रुपये. यानंतर जर यवतमाळमध्ये बघितलं तर 4500 रुपये. यानंतर जर बघितलं तर जे आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये 4500 रुपये, काही ठिकाणी 4300 रुपये. यानंतर धाराशिवमध्ये सरासरी 4300, जास्तीत जास्त 4500. यानंतर नागपूरमध्ये कमीत कमी 4000 तर जास्तीत जास्त 4600 रुपये. यानंतर धाराशिवमध्ये 4400 रुपये तर यवतमाळमध्ये 4400 रुपये.